राष्ट्रीय मतदार दिवसानिमित्ताने पंचवीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय रायगड येथील जिल्हा नियोजन भवन येथे विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालय, मतदार नोंदणी अधिकारी कार्यालय अलिबाग व निवडणूक साक्षरता मंडळ जे एस एम कॉलेज अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमास जिल्हाधिकारी किशन जावळे, प्राचार्य डॉक्टर सोनाली पाटील, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपवनसंरक्षक राहुल पाटील हे उपस्थित राहणार आहे. तर निवडणूक आयोग व मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्या निर्देशाप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यंदाही राष्ट्रीय मतदार दिवस साजरा होत आहे. Nothing like voting, I vote for sure देण्यात आला आहे. वोट जैसा कुछ नहीं, वोट जरूर डालेंगे हम हा विषय आयोगाकडून थीम म्हणून देण्यात आला आहे. पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारत निवडणूक आयोगाची स्थापना झाली होती. भारत निवडणूक आयोगाचा हा स्थापना दिवस दोन हजार अकरा पासून संपूर्ण देशभरात राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्याचा मुख्य उद्देश हा मतदारांना, विशेषतः नवमतदारांना समर्पित केलेल्या या दिवसाचा उपयोग मतदारांचा निवडणूक प्रक्रियेतील सहभाग वाढावा म्हणून त्यांना जागरूक करण्यासाठी केला जातो. राष्ट्रीय मतदार दिनाच्या कार्यक्रमात नवमतदारांचा सत्कार करून त्यांना मतदार ओळखपत्र देखील दिलं जातं.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.